भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन पुणे शहर सराईत आरोपीकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत तपास पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फतीने बातमी मिळाली की सर्प उद्यानाकडून मोरेबाग बस स्टॉपकडे जाणाऱ्या रोड दरम्यानच्या फुटपाथवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबलेला आहे. सदर बातमी मिळालेल्या तात्काळ पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन बातमीप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता इसम नामे तौकीर राफिक शेख, वय वर्ष एकोणीस, राहणार गल्ली नंबर एक, मुक्का मस्जिद जवळ, कोंढवा, पुणे हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचा कट्टा मिळून आल्याने त्याच्याकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त करून त्याच्याविरुद्ध भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन सह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक, तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करून त्यास दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपले, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.